काय बाईचं सौंदर्य आहे. एकच नंबर पण ही आमच्या घरची माकड तुंडी ह्या. या सौंदर्याचं जवळ जाऊन दर्शन घ्यायला पाहिजे चला या.
अगं भैया हनुमंतराव तुम्ही आणि दिवसा डवळ्या हे सुंदरबाईचं घर कसं दिसलं?
जरा दमाने बोल तुम्ही तर ऐकल.
आ ऐक ना म्या काय खोटं बोलते वय?
अगं सुंदरी खरंच बोलती तू.
बर अं, इकडे कसं काय आणि इकडे काय काम काढलं?
आज तर तुलाच बघायला.
हा हं. पण अहो मला आता लय खूप काम आहे, या संध्याकाळी मग भेटू.
सांच्याला तर येणारच ग पण एका कामाचा पाठपुरावा करायला चाललोय पाटलाच्या बंगल्यावर
तो कसला पाठपुरावा?
सांगतो की प्राच्याला.
बरोबर जावा लवकर आणि मग लवकर या, वाट बघते मी. हनुमंतराव ऐका की, रातच्याला लवकर या, मी वाट बघते तुमची. याल ना हो?